नमस्कार. मी आहे ना या तीन शब्दाने माणसाचे आयुष्य बदलून जाते. खरंच आहे. या अफाट विश्वामध्ये जेथे कोणीच कोणाचं नसतो, कोणावाचून कोणाचं काही थांबतही नाही, पण या सृष्टीपटलावर कोण कधी कुठे कसा कामात येईल हेही सांगता येत नाही. म्हणूनच मी आहे ना असं आपुलकीने म्हणणारे, काळजी घेणारे आपलेच आप्तजन कधी जवळचे तर कधी अनोळखीही असू शकतात. म्हणतात ना, देव कोणी पाहिला नाही, पण ज्यावेळी नितांत गरज असते त्यावेळी प्रश्नांच्या या गर्दीतून अलगद बाहेर काढणारा अनोळखी व्यक्तीही डोक्यावरील टेन्शन सहज घेऊन जातो आणि चेहऱ्यावर गोड हास्य देऊन जातो. त्या व्यक्तीला ईश्वराच्या जागेवर ठेवण्यावाचून आपण स्वतःला थांबवू शकत नाही, नाही का? हा ईश्वर आपल्याला प्रत्येक वेळी मिळतोही, परंतु कधी आपण त्याकडे लक्ष देतो तर कधी आपण दुर्लक्षित करतो. पण जेव्हा जेव्हा आपण स्वतःला ओळखण्याचा, नव्याने आयुष्य जगण्याचा, आनंदी राहण्याचा थोडा जरी प्रयत्न करतो, तेव्हा तेव्हा या प्रयत्नांना यशामध्ये परावर्तित करण्यासाठी मी आहे ना असं म्हणणारा एक तरी व्यक्ती आपल्या सोबत असलेला आपल्याला जाणवतो. खरं तर हे तीन शब्द ऐकण्यासाठी मनातून असणारी उत्सुकता, आनंदी जीवन जगण्याची जिद्द ही आजच्या बालकांना, किशोरांना, तरुणांना, वयोवृद्धांनाही नितांत गरजेची. परंतु कुठल्याही वयाचा व्यक्ती समोरच्या व्यक्तीमधील दोष शोधण्यामध्ये इतका व्यस्त झालेला असतो की त्याच्यामधील चांगुलपणा हा त्याला कुठे दिसतच नाही. वेळ निघून जातो, व्यक्ती बदलून जातात, विचारांची क्षमता थांबून जाते, तेव्हा फक्त आणि फक्त तटस्थता आयुष्यामध्ये राहते. अहो, आयुष्य हे फार सुंदर आहे, ते जगता आलं पाहिजे. दुःखानंतर येणारा आनंद, अपयशानंतर येणारे यश, सर्वांनी साथ सोडून दिल्यानंतर दिलेली कोणीतरी साथ, याचा आनंद गगनापेक्षाही मोठा असतो. हा आनंद एका तरुणाला बालक तर वृद्धाला सहज तरुण करून जातो. रिकाम्या हाती आलेला मनुष्य रिकाम्या हातीच जातो, पण रडत येणारा मनुष्य चेहऱ्यावर हास्य देऊन आणि घेऊन जातो. ती फक्त या शब्दांचीच किमया आहे. शब्दांचेच विश्व सारे शब्दांनीच उमलले. शब्दांचेच कोडे सारे शब्दांनीच सोडविले. शब्दांच्याच भावना साऱ्या शब्दांनीच उमगल्या. शब्दांनीच प्रेम कळले, शब्दांनीच माया. शब्दांचाच पिसारा सारा मोर बनूनी फुलला. करुणी विश्वाला या ऐवन घरोघरी शिरला. पाहुनी शब्दांची ही माया देव पृथ्वीवर अवतरला. देऊनी मी आहे ना या तीन शब्दांचा ठेवा आनंदाने बरसला. धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. धन्यवाद.